रोहा कोलाड येथील नाना नानी पार्क बनलाय तळीरामांसाठी पार्टीचा अड्डा. एकेकाळी दिमाखात असलेला नाना नानी पार्क आता मात्र मोजतोय शेवटची घटका. तटकरेंनी लाखो रुपये खर्च करून उभारलेलं नाना नानी पार्क म्हणजे निव्वळ ठेकेदारांचं हित, पत्रकार राजेंद्र जाधव यांचा आरोप. रोहा तालुक्यात 21 कोटींच्या कामांचं भूमिपूजन. या कामाचे जनतेला कितपत फायदा होणार, नागरिकांना सवाल. निव्वळ टाळेधारी विकास कामे केल्याने विकास होत नाही. जसे जसे दिवस पुढे जातात तसे तसे केलेल्या विकास कामांचा विसर लोकप्रतिनिधींना पडू लागतो, हीच वस्तुस्थिती असते. पुन्हा एकदा प्रचिती. रोहा तालुक्यातील कोलाड येथे लोकप्रतिनिधींच्या विशेष प्रयत्नातून सन 2014 रोजी एक संकल्पना सत्यात उतरवली. या संकल्पनेचं नाव होतं नाना नानी पार्क कोलाड. त्यावेळी हे पार्क म्हणजे ऐन तारुण्यात बहरलेलं होतं. हे पार्क ऐन तारुण्यात असताना अनेकांना फिरण्यासाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं होतं. अनेक नागरिकांनी ही संकल्पना राबवणाऱ्या लोकप्रतिनिधींचं तोंड भरून कौतुक केलं होतं. रोहा तालुक्यातील असंख्य लोकांची वर्दळ या परिसरात असायची. पण जसे जसे दिवस पुढे जातात तसे तसे केलेल्या कामांचा विसर लोकप्रतिनिधींना पडू लागतो, ही वस्तुस्थिती असते. हेच या नाना नानी पार्कच्या बाबतीत घडल्याचं दिसून येत आहे. मग आपणच निर्माण केलेल्या संकल्पनेची वाताहत सुरू होते, याचं यांना फारसं देणं घेणं नसतं. कधी काळी थाटामाटात लोकार्पण केलेली कोलाड येथील हे नाना नानी पार्क आज दुर्लक्षित, स्मशान शांतता असलेली ही वास्तू आज शेवटची घटका मोजत असल्याचं दिसून येत आहे. ना हिरवळ, ना झाड झुडपे, ना पशुपक्ष्यांचा किलबिलाट, ना पाहण्यासारखं आकर्षण. यामुळेच या ओस पडलेल्या नाना नानी पार्कचा वापर अनेक तळीराम दारूची मैफिल भरवण्यासाठी करतात. लोकप्रतिनिधींच्या या असल्या गलथान कारभारावर परखड भाष्य करणारे सक्षम विरोधक रोहा तालुक्यात नसल्याने बऱ्याचदा पत्रकारांना विरोधकांच्या भूमिकेत जाऊन असं परखड भाष्य करावं लागतं. असंच परखड भाष्य सलाम रायगडचे संपादक राजेंद्र जाधव यांनी करत तटकरेंनी उभारलेल्या आणि आता ओसाड पडलेल्या नाना नानी पार्कवर करत जोरदार ताशेरे ओढले आहेत. रोहा तालुक्यातील कोलाड येथील नाना नानी पार्क म्हणजे टाळेधारी विकास कामे अशी ओळख करून देत बंद पडलेल्या नाना नानी पार्कची पत्रकार जाधव यांनी वस्तुस्थिती मांडली. तेज मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक भगत.